एक्साईज कोल्हापूर विभागीय भरारी पथकाची माणगाववाडी येथे छापेमारी. कोल्हापूर जिल्हा एक्साईजच्या सहकार्यानं संयुक्त मोहीम. नाताळ, नववर्षारंभ व निवडणुकीच्या निमित्तानं राज्य उत्पादन शुल्क कोल्हापूर विभागीय उपायुक्त विजय चिंचाळकर यांच्या आदेशानं व कोल्हापूर जिल्हा अधीक्षक स्नेहलता श्रीकर नरवणे यांच्या मार्गदर्शनानं कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यातील माणगाववाडी इथं अवैध हातभट्ट्यावर छापेमारी करण्यात आली. कोल्हापूर जिल्हा एक्साईजच्या सहकार्यानं संयुक्तरित्या दारूबंदी मोहीम राबवण्यात आली. महाराष्ट्र दारूबंदी अधिनियमनुसार करण्यात आलेल्या गुन्हा अन्वेषण कारवाईत चार गुन्हे नोंद करून अंदाजे दोन लाख चौदा हजार एकशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल नष्ट करण्यात आला आहे. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क कोल्हापूर परिक्षेत्र विभागीय फरारी पथकाचे भरारी पथकाचे इन्स्पेक्टर किरण पवार यांच्या नेतृत्वाखाली राबवण्यात आली. यावेळी कागल निरीक्षक एस एस आंबेरकर, शाहूवाडी निरीक्षक किरण बिरादार, कोल्हापूर शहर निरीक्षक रोहिदास वाजे, हातकणंगले निरीक्षक महेश गायकवाड, दुय्यम निरीक्षक रुपाली क्षीरसागर, अजित घोसाळकर, राजेश पाटील, शांताराम डोईफोडे, सत्यवान भगत, सुहास शिरतोळे, सदानंद ठोंबरे, मारुती पवार, अमित तांबट यांच्या संयुक्त पथकानं या कारवाईत सहभाग घेतला. गुन्हा अन्वेषणमध्ये राज्य उत्पादन शुल्क कोल्हापूर विभागीय भरारी पथकानं दोन हजार पंचवीस वर्षाअखेर अनेक मद्यवाहनं, कोट्यावधींचा मुद्देमाल जप्त केला असून अनेक मद्य तस्करांवर विविध गुन्ह्यांतर्गत कारवाई केल्या आहेत. इन्स्पेक्टर किरण पवार यांच्या कर्तव्य दक्षतेमुळे बेधडक कारवाई सुरू असल्यानं मद्य तस्कर टोळ्यांवर दहशत निर्माण झाली आहे. कोल्हापूर, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या पाच जिल्ह्यांतर्गत कोल्हापूर विभागीय परिक्षेत्रातील मद्य तस्करांवरील नियंत्रणामुळे इन्स्पेक्टर किरण पवार यांचं विविध स्तरातून अभिनंदन होत आहे. नवसंकेत न्यूजसाठी कोल्हापूरहून अमोल कुरणे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.